करुणी पोटी आठो संत दर्शने हा लाभ पद्मनाभ जोडिला. तुका म्हणे होता ठेवा, तुका म्हणे होता ठेवा, तो या भावा सापडला. संत दर्शने हा लाभ, संत दर्शने हा लाभ, पद्मनाभ जोडिला. विठ्ठल
विठ्ठल विठ्ठल विठ्ठल विठ्ठल विठ्ठल विठ्ठल.
वक्रतुंड महाकाय सूर्यकोटी समप्रभा, निर्विघ्नं कुरु मे देव सर्वकार्येषु सर्वदा. गुरुर्ब्रह्मा गुरुर्विष्णू गुरुर्देवो महेश्वरा, गुरुर्साक्षात् परब्रह्मा तस्मै श्री गुरुवे नमः. सर्वमंगलमांगल्ये शिवे सर्वार्थ साधिके, शरण्ये त्र्यंबिके गौरी नारायणी नमोस्तुते. महायोगपीठे तटे भीमरथं वरं पुंडरीकाय दातुं मुनीन्द्रे समागत्य तिष्ठं तमानन्दकन्दं परब्रह्मलिंगं भजे पांडुरंग.
पांडुरंग करू प्रथम नमन, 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 दुसरे चरण संताचिया, पांडुरंग करू प्रथम नमन, दुसरे चरण संताचिया, त्यांचे कृपादाने कथिता विस्तारू, त्यांचे कृपादाने कथिता विस्तारू, संत कृपादाने कथिता विस्तारू, संत कृपादाने कथिता विस्तारू. बाळू मामा शरण आलो मी तुमच्या पाया, बाळू मामा शरण आलो मी तुमच्या पाया, बाळू मामा शरण आलो मी तुमच्या पाया बाळू मामा, शरण आलो मी तुमच्या पाया.
चरण मी आलो तुमच्या पाया, चरण मी आलो तुमच्या पाया,
शरण मी आलो तुमच्या पाया, शरण मी आलो तुमच्या पाया,
चरण मी आलो तुमच्या पाया, चरण मी आलो तुमच्या पाया,
शरण मी आलो तुमच्या पाया, शरण मी आलो तुमच्या पाया.
बाळू मामा शरण आलो मी तुमच्या पाया, बाळू मामा शरण आलो मी तुमच्या पाया,
बाळू मामा शरण आलो मी तुमच्या पाया, बाळू मामा शरण आलो मी तुमच्या पाया,
तुमच्या पाया, तुमच्या पाया.
पांडुरंगा करू प्रथम नमन, दुसरे चरण संतांचिया, त्यांच्या कृपादाने कथेचा विस्तारू बाबाजी सद्गुरु दास तुका. ओम नमो ज्ञानेश्वरा, करुणाकरा दयाळा, तुमचा अनुग्रह लाभलो, पावन झालो चराचरी विठ्ठल.
विठ्ठल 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 विठ्ठल.